झाला आमचा आजचा शतपावलीचा टायमिंग.
बंद करू का?
गुड बॉय, किती छान आहे.
आणि परत चालू होते.
चल, तुला मी किती वेळा सांगितलं फॅन नाही लावायचा, आपलं बेबी छोटं आहे ना.
बंद होते.
चला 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 चला. कुठे चालला बाळा तू?
शांत मारायला.
जेवल्यानंतर राऊंड नाही मारते, शतपावली करतात. काय करतात जेवल्यानंतर? काय करतात? कसली मस्त हवा सुटली बघ आज. रोज आम्ही संध्याकाळी उशिरा येतो बाळाला झोपी लावून, त्याच्यामुळे खाली कोणच नसतं. विहान आणि मी आम्ही दोघंच जण असतो, कारण आम्हाला दिवसभर घरातली कामं करून करून आणि घरात बसून बसून पण कंटाळा येतो. आणि तेवढंच खाली जर एक राऊंड मारला ना मोकळ्या हवेत तर खूप फ्रेश वाटतं, हाय की नाही बाबू? हे बघ आमच्या बाबू. चल बाबू, चल ना, बोट पकड ना बाबा. आम्ही त्या दिवशी वाघेश्वर मंदिरात गेलो होतो, तिकडचा पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, पण तो काही एडिटिंग वगैरे केला नाही. आज उद्या जसं वेळ मिळेल तसं एडिटिंग करून तुमच्यासोबत तो शेअर करल. मग तोपर्यंत मग म्हटलं चला आता खाली आलेच आहे तर आमचं आजचं रात्रीचं शतपावलीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करा.
इथून जाऊ ना, इथून जाऊ. चल तिकडून. इथून नाही रे.
बाळा लांब नको, बाळा जर उठलं ना तर आपल्याला पटकन घरी जायला लागेल. नको लांबून नको, इकडून जाऊ. आमचा विहान चालला फिरायला. आमचा विहान चालला. जाते चप्पल काढायची, बाप्पा करून यायचा. ओके.
आणि जेवण मध्ये कोणाचा क्लास आहे? जेवण बिल्डिंग मध्ये कोणाचा क्लास आहे?
जे बिल्डिंग मध्ये नाही जा.
हा, जे बिल्डिंग.
चप्पल इथं काढ. चप्पल इकडंच काढली का? जा पटकन पाय पडून ये.
बाप्पा झोपले आता. तिथं बघ ना आतमध्ये गणपती बाप्पा आहे.
बघू दे, दाखव गुलाब फुगा आहे.
दिशी का? खाली वाकून पाया पड. चल चल लवकर, चल लवकर, बेबी उठ.
रांगोळी रांगोळी कोणी पिसवली?
रांगोळी काय माहिती कोणी पुसली.
मला काकांनी पिसवली.
घाल चप्पल लवकर, चल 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 चल, बेबी उठ ना आपली. चल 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 लवकर. गार्डन मध्ये जायचंय का?
हा.
चल.
ही 5 मिनिटात.
किती मिनिटात येणार? हां, जा पटकन जाऊन ये, पटकन, फास्ट. बेबी रडल घरी, जा पटकन, फास्ट. सगळीकडे फिरून या. चप्पल घालून, चप्पल घालून, चप्पल घालून जा.
चप्पल छान.
आणि पटकन जा आणि पटकन ये. ओके, जा पटकन, बाळ रडायच्या आतमध्ये.
हा.
काय काय खेळायचं खेळून घे, 5 मिनिटं तुझ्याकडं. पहिले रोज मी 4 वाजता विहानला घेऊन गार्डनला यायची, पण आता बाळ म्हणजे मी घेऊन येऊ शकते, पण बाळ खूप लहान आहे, त्याच्यामुळे मग मी आता सध्या नाही आणत. पण आता बाळ थोडंसं मोठं झालं ना, मग दोघांना पण घेऊन येणार गार्डनला. पण अजून बाळ खूपच लहान आहे, त्याच्यामुळं मग मी तिला घेऊन येत नाही खाली. जा ना खेळ पटकन. आणि आत्ता एवढ्यामध्ये ती झोपल्यानंतर मग विहानला मी संध्याकाळी खाली एक राऊंड मारायला आणते आणि गार्डनला घेऊन येते, कारण की त्याला पण वाटतं मला खाली घेऊन जावं आईनी, पण मला वेळ मिळत नाही बाळामुळं. पण मग मी आत्ता असा वेळ काढते आणि त्याला घेऊन येते खाली खेळायला. उड्या नको मारू, हळूच हळूच. रात्र झाली आहे ना, हळू खेळायचं. तरी आज संध्याकाळी विहान, दीदी आणि आजी बाबा हे चौघंजणं खाली आले होते. त्यांनी राऊंड वगैरे मारला आणि त्याच्यानंतर वरती आले. आणि तसाही तो स्कूलला वगैरे जातो. स्कूलला गेल्यानंतर 1:30ला येतो स्कूलमधून, 1:30ला सुटतं, 2 वाजेपर्यंत घरी येतो. त्याच्यानंतर मग खाणं पिणं त्याच्यातच वेळ जातो.
आणि आज गेला होता मग त्यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर फिरून आला. आणि फिरून आल्यानंतर मग परत जेवण वगैरे झाले, मग मी परत त्याला खाली घेऊन आज आम्ही थोडंसं लवकर आलो, त्याच्यामुळं गार्डनमधल्या लाईट्स वगैरे चालू आहेत. पण मग रात्री जर 11च्या नंतर वगैरे आलं तर लाईट्स वगैरे सगळ्या बंद होतात, त्याच्यामुळं मग रात्री 11च्या नंतर आम्ही गार्डनला येत नाही. पण आज थोडंसं लवकर आलो, त्याच्यामुळं मग मी आज त्याला गार्डनला घेऊन आले. आणि त्याला पण बरं वाटतं, तो पण फ्रेश राहतो त्याला जर खाली घेऊन आले तर. आणि त्याला जर कंटिन्युअस जर घरात घरातच ठेवलं ना, तो पण खूप कंटाळतो. आणि मग आपल्याकडे वेळ नाही म्हणून मग त्याला नुसतं घरातच ठेवायचं, ते पण मला बरोबर नाही वाटत. म्हणून मग मी अशा पद्धतीने संध्याकाळी त्याच्यासाठी वेळ काढते. 5-10 मिनटं तरी त्याला खाली घेऊन येते आणि त्याच्यानंतर परत लगेचच वरती घेऊन जाते. दुसरं बाळ जेव्हा घरात येतं त्यावेळेस पहिल्या बाळाकडे लक्ष दिलं नाही तर पहिलं बाळ खूप इन्सिक्युअर फील करतं. त्याच्यामुळे मग आपल्याला दोघांना पण सेम ट्रीट करायला लागतं. आणि सध्या मग माझं तसंच सुरू आहे. मी विहानला अजिबात जाणवू देत नाही की यशस्वी आली आहे, त्याच्यामुळं मी तुझ्याकडं दुर्लक्ष करते. आपली तब्येत सांभाळून ज्यावेळेस आपण थोडीशी धावपळ करतो, कसरत करतो, त्यावेळेस बाकीचे पण हॅपी असतात घरातले. प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं असते आणि रुटीन पण व्यवस्थित सेट असतं. त्याच्यामुळं मग सगळे आनंदी असतील तर आपल्याला पण व्यवस्थित मॅनेजमेंट करून थोडीफार कामं केली तर काहीच होत नाही. उलट आपण पण हेल्दी राहतो. नाहीतर कंटिन्युअस बसून आराम करून झोपून आपण पण आळशी बनून जातो. म्हणजे हे माझं पर्सनल मत आहे, प्रत्येकाचेच विचार सारखे असतीलच असं नाही. झोपली ना ती. झोपल्यावरच येतो मग 5-10 मिनिटात जातो परत लगेच वरती.
हा ना, तिला पण वेळ द्यायला.
आणि याला पण पाहिजे ना वेळ.
याला पण. हा आता किती वर्षाचा आहे?
आता 4.5 झाला कम्प्लीट.
होय, माझा पण चाललाय बाई विचार. कुठे घेतली ट्रीटमेंट तू?
<laughs> माझे नॅचरली. चला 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 चला. विहान मैत्रीण भेटली होती, मग बसलो गप्पा मारत आणि आता मी चाललो घरी. चल फास्ट फास्ट जायचं विहान आता. चल विहान पटकन चल बाबू. विहानला गार्डनमधून निघू नाही वाटत, पण आता आम्हाला खूप टाईम लिमिट असतं. पहिल्यासारखं नाही आल्यावर 2-2 तास गार्डनला बसायचं. आता बाळामुळं 5-10 मिनिटात लगेच जायला लागतं, हो की नाही बाबू? चल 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 चला चला पटपट पटपट चला चला. गार्डनची लाईट बंद झाली आहे बघ आता. झाली का?
कोणी केली बंद?
सिक्युरिटी काकांनी.
नाही, कुठलं बटन शिकवलं काकांनी.
आता मला त्यांना विचारायला जायला लागेल.
सांग ना.
मला काकांना विचारते मी आता बटन कुठे आहे हो गार्डनच्या लाईटीचं, आणि मग मला त्यांनी सांगितलं ना मग मी तुला येऊन सांगते. ओके.
बटन आतमध्ये आतमध्ये.
चल पटकन. दिसते का तू?
आई बघ, क्लब हाऊसच्या आतमध्ये ना बटन.
हो.
ते दाबलं आणि बंद झाली बाई.
हो, तुला दिसते का?
क्लब हाऊसच्या आतमध्ये येते बटन.
हो, चल पटकन, फास्ट फास्ट चल.
ते बघ. आई बघ बघ, इथे ते बटन बघ, हे हे. अंकल का, अंकल का,
वेन फास्ट चल. चल मी जाते, बाय.
अंकल का, अंकल का, काका, अंकल का, अंकल का, अंकल का, अंकल का,
आता चल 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 लवकर, मी चालले, बाय. सिक्युरिटी काका शिट्टी वाजवते.
अंकल का, अंकल का, अंकल कार, अंकल कार, अंकल कार,
कुठली कार? म्हणजे ते बघ, काका बघतात ते तिकडून. आमचा विहान चालला आता घरी. चल पटकन, चल पटकन, चल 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 चल, लवकर ये, लवकर ये. सिक्युरिटी काका बसलेत ना तिकडं. आला का विहान?
uncle car, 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 uncle car.
पोट भरलं का तुझं? ए, आज काय खाल्लंस रे तू?
हा.
आज काय बनवलं होतं मी जेवायला तुला?
वडापाव, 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 वडा.
नीट सांग, लाडात नको. काय बनवलं होतं आज विहानला?
अरे वरचं नाही, खालचं दाब. वरचं, वरचं नाही, कोण नाही. झिरो धावला झिरो.
चला, लय रील बनवले ना तुझ्या आपण वॉकिंगच्या.
4 4 ये ये.
बाबू माझं छान आहे.
ए एट कोणाचे एट?
मला नाही माहिती रे बाळा, चल.
एट.
कशाची गाडी तिथं बघू चल.
बापरे, ते दरवाजा लाव, यशस्वी रडायला लागले. लाव दरवाजा पण. आम्ही खाली गेलो तर तुला करमत नव्हतं, नव्हतं करमत. तू उठली झोपेतून का झोपलीच नाही?
झोपलीच नाही, झोप आली तिला, डोळे बघ तिचे.
अगो बाई, बघ ग, या दादाला घेऊन गेले होते खाली. किती दीदी माझी कॉम्प्रोमाइज करते बघ, हाय का? Thank you म्हण तिला.
Thank you, thank you.
झोपा यशस्वी, झोप बाळा, चल.